पहा, आपण खूप सोप्या पद्धतीने इंग्रजी शिकणार आहोत. आपल्याला मराठी वाक्य देखील वाचता आलं पाहिजे. आपण पहिली दुसरीचे मुलं आहोत. मराठी वाचून इंग्रजी वाक्य तयार करायचे आपल्याला. मी आता जेवणार आहे. मी आता पाणी पिणार आहे. मी आता खेळणार आहे. मी स्वयंपाक करणार आहे. मी लिहिणार आहे. मी अभ्यास करणार आहे. अशी वाक्य बोलत असताना तुम्ही I am going to इथंपर्यंत तुम्ही पाठ करून ठेवा. I am going to आणि तुम्ही कोणती क्रिया करणार आहे त्याला टू लावायचं आणि ते क्रियापदाचे पहिले रूप द्यायचं. पहा इथं, मी आता जेवणार आहे. I am going to eat. Eat म्हणजे खाणे किंवा जेवणे. To eat. NOW now म्हणजे आता. I am going to eat now. मी आता पाणी पिणार आहे. मला खूप तहान लागलेली आहे. मी पळत पळत जाणार आहे आणि पाणी पिणार आहे. I am going to drink water now. बघा इथं I am going to इथपर्यंत आलेलं आहे. I am going to drink water now. मी आता खेळणार आहे. माझा अभ्यास झालेला आहे, मी खेळणार आहे. I am going to, I am going to एवढं वाक्य तुम्ही पाठच करून ठेवा. I am going to play now. PLAY play म्हणजे खेळणे, NOW now म्हणजे आता. I am going to play now. मी आता झोपणार आहे. I am going to sleep now. SLEEP sleep म्हणजे झोपणे, NOW now म्हणजे आता. I am going to sleep now. मी आता लिहिणार आहे. I am going to write now. WRIT write म्हणजे लिहिणे. I am going to write now. मी आता वाचणार आहे. I am going to read now. READ read म्हणजे वाचणे. I am going to read now. मी आता भांडी धुणार आहे. I am going to wash the dishes now. I am going to wash the dishes now. मी आता कपडे धुणार आहे. I am going to wash the clothes now. पहा इथं I am going to इथंपर्यंत तुम्ही पाठ केला तर तुम्ही हजारो वाक्य तुम्ही बोलू शकता. आता मी घर स्वच्छ करणार आहे. आताला नाव, NOW now म्हणजे आता. I am going to, पहा इथंपर्यंत पाठ करून ठेवायचं आहे. Now I am going to clean the house. CLEAN clean म्हणजे स्वच्छ करणे, the house म्हणजे घर. Now I am going to clean the house. मी आता फरशी पुसणार आहे. Now I am going to mop the floor. MOP mop म्हणजे पुसणे, the floor म्हणजे जमीन, फरशी. Now I am going to mop the floor.
मी आता शिकवणार आहे. I am going to teach now. TEACH, teach म्हणजे शिकवणे. NOW नाव म्हणजे आता. I am going to teach now. मी आता जाणार आहे. I am going now. I am going now. मी आता स्वयंपाक करणार आहे. I am going to cook now. I am going to cook now. त्याला विचारू द्या. Let him ask. HIM him म्हणजे त्याला, ASK ask म्हणजे विचारणे. त्याला विचारू द्याला let him ask. Let him ask. त्याला येऊ द्या. Let him come. COME come म्हणजे येणे. Let him come. त्याला जाऊ द्या. Let him go. त्याला आणू द्या. Let him bring. BRING bring म्हणजे आणणे. Let him bring. त्याला तपासू द्या. Let him check. Let him check. त्याला बदलू द्या. Let him change. Change म्हणजे बदलणे. Let him change. त्याला कापू द्या. सोडा, त्याला कापू द्या. Let him cut. Let him cut. त्याला स्वच्छ करू द्या. Let him clean. Let him clean. Let him ask. Let him come. Let him go. Let him bring. Let him check. Let him change. Let him cut. Let him clean.